माझा बैल आहेत ना, मी बैलांचा नोकर आहे आणि जेवढी प्रजा आहे फॅन फॉलोअर्स त्यांचा बैल आहे, त्यांचा आनंद आहे, माझा आनंद काही नाही. मग नोकराचा आनंद काय असेल?
हाय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग आपण काढणार आहे. मी चाललो उसाटण्याला. तर उसाटण्याला बैलगाडी शर्ती आहेत, तर देखील म्हणजे विचार केला बैलगाडी शर्तींचा ब्लॉग काढूया आपण. तर आज चाललो मी बैलगाडी शर्ती बघायला. तर तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत बघा. तर तुम्हाला मी दाखवणार आहे बैला कशी मोठी मोठी बैला येतील ते देखील बघायला भेटतील, शर्ती देखील बघायला भेटतील. तर तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत बघा, बघायला विसरू नका. तर मोठी मोठी एकदम बिंजोरची शर्ती देखील बघायला भेटतील आणि पब्लिक असेल, पब्लिक एकदम कचकचा भरला असेल ग्राउंड, तर तुम्हाला ते देखील बघायला भेटेल. तर तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत बघा, तुम्हाला देखील मजा येईल. तर चला भेटू बाहेर.
तर मित्रांनो आता वाजले चार आणि आम्ही आलो आता शर्ती बघायला. आणि आम्ही आता संध्याकाळच्या टायमाला आलो आहे, कारण की संध्याकाळच्या टायमाला खूप मोठे मोठे शर्ती होतात. बघू आहेत मोठे शर्ती पुढे आता कसा काय आहे तुम्हाला दाखवू आम्ही मस्त, जेवढा चांगला आम्हाला व्ह्यू दाखवता येईल तेवढा. चला भेटूया पुढे मग.
तर शरद जिंकले तर फुल एन्जॉयमेंट चालू आहे. दादा कुठल्या गावचे? बैलांचे नाव सांगा ना. तर कॉंग्रॅच्युलेशन भाई. तर मित्रांनो बघू शकता बाजूलाच आमचे मथुर आहे, तर तुम्हाला मथुर दाखवतो.
तर बघूया मथुरची शर्यत जर जमली तर तुम्हाला नक्कीच दाखवू या ब्लॉगमध्ये. ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत बघा, तुम्हाला देखील मजा येईल. तुझं नाव काय?
ओमकार मसने.
बैलाचा?
रणवीर.
तर तुमची शर्यत जमली का आता? म्हणजे
हो, नाही आता जमली, जमेल लवकरच.
पैऱ्याला कोण आहे?
देसाईवाल्यांचा मॅगी.
तर तुम्ही आतापर्यंत किती शर्ती जिंकल्या?
पस्तीस तीस पस्तीस.
एक नंबर. पण तुम्हाला बेस्ट ऑफ लक भाई.
Thanks thanks.
तर कुठलं आहो तुम्ही?
आम्ही भालचं.
बैलाचं नाव?
सुलतान.
तुझं नाव काय?
हो मनोज शेठ.
तुम्हाला शर्यत जमली तुमची आतापर्यंत?
हो जमली.
पैऱ्याला कोण आला जोर?
नांगरोले बैल उतरला नवीन.
तो आहे का? आतापर्यंत किती शर्ती जिंकल्या त्यांनी?
आतापर्यंत बेंजोरमध्ये तीस चाळीस झालेत आमचे बेंजोर.
बैल एकदम अतिशय सुंदर दिसतो.
खुराकी आपली हेच, आपल्या चिनी, आपल्या मूग डाल, हेच त्याचा खुराकी, जास्त काय नाही. मका वगैरे हेच, दुसरं काय नाही.
तर ठीक आहे, तुम्हाला बेस्ट ऑफ लक आता शर्तीसाठी. तुम्ही जिंकाल अशी आशा बाळगतो आम्ही.
Thank you thank you.
Thank you thank you. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असं वासरा आहे तशी. तर मित्र कुठल्या गावचं तुम्ही?
मांगरोल.
तुझं नाव काय?
सौरभ अरुण तुपे.
बैलाचं?
निल्या.
तर आतापर्यंत किती शर्ती जिंकले त्यांनी?
दहा.
हा तुम्ही कॉंग्रॅच्युलेशन तुला, आता शर्यत जिंकले म्हणून शा.
धन्यवाद.
तर मालिक कोण आहे आता? तूच मालिक आहे. तर तुला असंच पुढच्या शर्तीसाठी बेस्ट ऑफ लक आहे.
धन्यवाद.
मस्त भरले बघा कचकचा कचकाना खूप. हो कवर नेले नवीन नाही आपल्याकडचे. तर तुम्ही बघू शकता राहुल भाईच्या मथुरच्या अवतीभोवती किती पब्लिक आहे, भरपूर क्रेज आहे.
दाखवतो आम्ही पायथ्याशी कशा प्रकारे गाड्या सोडल्या जातील ना ते दाखवतो तुम्हाला.
हे जयेश पाटील छकडेवाला हाय किंग मेकर. हे जयेश पाटील छकडेवाला हाय किंग मेकर. जयेश पाटील छकडेवाला जयेश पाटील छकडेवाला हाय किंग मेकर. दुनियात साऱ्या मुकदम झुकेंगे नहीं साला कभी हम. पुढे पुढे रे बढ़ती कदम, कभी ना समझो हमको कम.
हाय नावात लय पावर, सिक्का चाले त्याचा जगभर. हाय नावात लय पावर, सिक्का चाले त्याचा जगभर. हे जयेश पाटील छकडेवाला, अरे जयेश पाटील छकडेवाला हाय किंग मेकर.
मोठी संख्येने बैलगाडा शर्यत होती, त्याच्यामध्ये आपला प्रथम नंबर निघालेला होता आणि याही ठिकाणी आपण जिंकलेला आहोत. तर कसा आनंद होतोय आपल्या?
माझा बैल आहे ना, मी बैलांचा नोकर आहे आणि जेवढी प्रजा आहे आणि त्याचे जे फॅन आहेत ना, फॅन फॅन फॉलोअर्स, त्यांचा बैल आहे, त्यांचा आनंद आहे.
हे सोन्या बैलाचा धाव मारी, जितीन घेतया गाडी.
माझा आनंद काही नाही, पण लोकांचा आनंद काय आहे?
सोन्या बैलाची दुनिया ही फॅनसारी, झटपट रेकॉर्ड हा तोडी. अरे असल तुझ्या मधी दम जर, ये ना गाड्या तू मग समोरे. असल तुझ्या मधी दम जर, ये ना गाड्या तू मग समोर. अरे जयेश पाटील छकडेवाला हाय किंग मेकर. अरे जयेश पाटील छकडेवाला हाय किंग मेकर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याकडे घेऊन येत राहीन मी. तर चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.